टी व्ही लावल्यावर विमानात पेटलेल्या विमानाच्या ठिकऱ्या झालेल्या आणि अजून काही निश्चित सांगत नव्हते आणि परत एक पंधरा मिनिटांनी विमानातल्या सगळ्या पा सहा सा जणांचा ज्याच्यात दादा होते त्यांचा मृत्यू झाला अशी बातमी ऐकल्यानंतर मन सुन्न झालं अनेक त्यांच्याबरोबरच्या एकोणीसशे पासूनच्या आत्तापर्यंतच्या सहवासातल्या असे अनेक आठवणी प्रसंग कौटुंबिक सुखदुःखाचे राजकीय सुखदुःखाचे असे सगळे आठवण गेले नियतीनं इतका क्रूर वार महाराष्ट्र करायला नको आणि कोणत्या शब्दात काय सांगावं असा प्रश्न आहे मी माझ्या सर्व सहकारी परिवार कुटुंबच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि खूप मोठं नुकसान महाराष्ट्राचं विशेषतः आमच्या बार्शी तालुक्यावर त्यांचं खूप प्रेम लक्ष होतं कामा सर्वांचं न भरून येणार असं नुकसान झालेलं आहे त्यांच्या जाण्यामुळे परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देव ही भगवंत चरणी प्रार्थना